आपण सत्याच्या पूर्णपणे समर्पण आपण सत्याला करीत नाहीत तोपर्यंत आपल्याला कोणत्याच गोष्टी कळणार नाही. ना साध्य कळणार आहे, ना साधना कळणार आहे, ना साधक कसा असतो हे पण आपल्याला कळणार नाही. म्हणून आपण पहिल्याच दिवशी गोष्ट केली होती की सत्य जे आहे, सत्य सगळ्या धर्माला प्रकाशित करणार आहे. त्या सत्याच्या शरण आपण गेलो पाहिजेत. सत्याचं स्वरूप काय आहे? अनेक महान महान प्राचार्य आचार्यांनी आपापल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि तपश्चर्या आणि ज्ञान याच्या साहाय्यानं आपल्याला सत्य प्रकाशित करून ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला त्या आचार्यांना उघडून पाहायचं आहे, एवढंच आपल्याला पुरुषार्थ करावा लागेल, तर सत्य आपोआप कळेल. सत्य अनेक प्रकारचं असतं. व्यवहाराने 10 प्रकारचं सत्य आहे. निश्चय रूपानं सत्य एकच आहे की वस्तूचं जसं स्वरूप आहे त्या स्वरूपाचा उलगडा करणे आणि तो उलगडा करण्यासाठी ज्यांनी त्या सत्याला पूर्णपणे जाणून घेतलेला आहे त्यांचा आदर्श आपल्यासमोर ठेवणे, हेच आपण सत्याला प्राप्त करण्यासाठी पुरुषार्थ एवढाच आपल्याला करायचा आहे. सत्य जे आहे, सत्य पदार्थांना अशा प्रकारे प्रकाशित करतं की कोणत्याही प्रकारचा अज्ञानरूपी अंधार आपल्यामध्ये राहत नाही. म्हणून सत्याला शरण गेलं पाहिजे. सत्य म्हणजे केवळ आपण सत्य भाषण करणे किंवा सत्य बोलणे एवढ्यापुरतंच मर्यादित नाहीये, तो तर त्यातला एक भाग आहे फक्त. संपूर्णपणे सत्य हे वस्तूचं स्वरूप आपल्याला किती समजलं त्यावर अवलंबून असतं. खऱ्या अर्थानं सत्य फक्त अरिहंत भगवंतांना समजलेलं आहे. 13व्या गुणस्थानातच खऱ्या अर्थानं सत्य समजलेलं आहे. कारण सत्य म्हणजे ज्ञान, असत्य म्हणजे अज्ञान. आणि अज्ञान हे 12व्या गुणस्थानापर्यंत असतं. जोपर्यंत 12व्या गुणस्थानाच्या आपण पुढं जात नाहीत आणि जे 12व्या गुणस्थानाच्या पुढे गेले, केवली भगवान बनले, त्यांना सत्य खऱ्या अर्थानं उमगलेलं आहे.
आणि आपण ते पूर्णपणे सत्य समजून घेऊ शकत नाही. म्हणून आपण काय करतो, फक्त सत्याची पूजा करतो. कारण पूजा करणारा साधक असतो आणि साधक ज्यावेळेस आपल्या मन वचन कायाला एकत्र करून साधना करेल तर साध्यासोबत साध्यापर्यंत आपोआप पोहोचू शकतो. सगळ्यांना साध्यापर्यंत पोहोचायचं आहे ना, मग साध्यापर्यंत जर आपल्याला पोहोचायचं आहे तर साधना करा. आणि साधना कशी असते? साधना चार गोष्टींनी युक्त असते, ते आपण आताच पाहिलं. एक ज्ञान दर्शन आराधना आहे, साधना याचंच नाव आराधना. एक दर्शन आराधना आहे, ज्ञान आराधना आहे, चारित्र्य आराधना आहे आणि तप आराधना आहे. या चार आराधनेच्या माध्यमातून आपण सत्याच्या अतिशय खोलपर्यंत जाऊ शकतो. आणि ज्यांना ज्यांना पण सत्य उमजून घ्यायचंय त्यांनी या आराधनेंना स्वीकारलं पाहिजे. यासाठी विशेष रूपाने आचार्यांनी भावना सांगितलेली आहे. जशी जशी भावना आपण व्यक्त करू तशी तशी आपली भाव विशुद्ध होईल. भाव आणि भावना यामध्ये फरक आहे. आहे एकाच नाण्याच्या दोन बाजू, परंतु फरक आहे. तो फरक कोणता आहे की भाव जो असतो हा भाव आपले जे स्वतःचे विचार आहेत, काहीतरी करण्याची काहीतरी करण्याचा जो संकल्प आहे, काहीतरी चांगलं करण्याचा जो संकल्प आपल्यामध्ये असतो तो आपला भाव असतो. काहीतरी करण्याचा विचार हा भाव आहे आणि त्याला कृतिशील करणं ही भावना आहे. लक्षात ठेवायचं. कोणत्याही आपले जे मनात भाव असतील, भाव किती प्रकारचे असतात सगळ्यांना माहिती आहे. किती प्रकारचे असतात? मुख्य रूपानं 5 प्रकारचे असतात आणि विशेष रूपानं ते 53 प्रकारचे असतात. यामध्ये जे 5 प्रकारचे औपशमिक, क्षायिक आदी जे भाव आहेत, औपशमिक, क्षायिक सगळ्यांना माहित आहे. पुन्हा कोणते आहेत? क्षयोपशमिक, त्यानंतर औदयिक आणि पारिणामिक.
हे जे भाव आहेत, हे भाव औपशमिक भाव जे असतात ते क्षणिक असतात, क्षायिक भाव जे असतात ते कायम स्वरूपी असतात, क्षयोपशमिक भाव जे असतात ते आपल्याला औपशमिककडून क्षायिककडे नेऊन देण्यासाठी मधला जो काळ आहे, मधले जे परिणाम आहेत त्या मधल्या परिणामांना क्षयोपशमिक भाव असं म्हणतात. आणि जेव्हा आपल्या मनामध्ये सहज द्रव्यक्षेत्र काल भावाच्या परिणामामुळे जे मनामध्ये विचार उत्पन्न होतात त्यांना औदयिक भाव म्हटलं जातं. आणि जे आपल्या सोबत कायम अनादी काळापासून आहेत त्यांना पारिणामिक भाव म्हटलं जातं. सगळे जे भाव आपले स्वतःचे आहेत, स्वतःचे, आचार्याने त्याला स्वतःचे म्हटलेले औपक्षमिक भाव क्षायिक, कोणते काय काय सूत्र आहे ते? औपक्षमिक भावो औपशमिक क्षायिको भावो मिश्रश्च जीवस्य स्वतत्वम. काय आचार्याने काय म्हटलेलं आहे? स्वतत्वम, स्वतःचे असे हे भाव स्वतःचे आहेत. हे स्वतःचे जे भाव आहेत ते आत्म्याचे स्वतःचे भाव हे त्याचे त्याचे आपले स्वतःचे, ते कुठून बाहेरून आलेले नाहीये किंवा उत्पन्न पण झालेले नाही, त्याचे स्वतःचे भाव आहेत. या भावांमध्ये काही भाव आपलं कल्याण करणारे आहेत, काही भाव दुःख देणारे आहेत. लक्षात ठेवायचं, जर जे दुःख देणारे भाव आहेत त्या भावांचा आपण त्याग केला पाहिजे आणि जे सुख देणारे भाव आहेत त्या भावांना आपण आपल्यामध्ये प्रतिष्ठित केलं पाहिजे. जर असं केलं तर खऱ्या अर्थानं आपली आराधना होऊ शकते. आणि हे भावच आपल्याला भावनेमध्ये नेऊन स्थिर करतात. आणि जेव्हा भावना आपल्या पूर्णपणे अत्युच्च पातळीवर जाते तो क्षण आहे आपल्या संपूर्ण सुखाचा. या भावना किती आहेत सगळ्यांना माहिती आहे. किती भावना आहेत? 12, 16 प्रकारच्या भावना आहेत. भावना 16 प्रकारच्या आहेत. आणि 16 प्रकारच्या भावनेमध्ये त्या भावनेचे जो मध्यदीपक आहे म्हणजे आठवी भावना कोणती आहे सांगा? साधू समाधी भावना नाही का? आठवी भावना कोणती? वयोवृत्त नववी भावना आहे. साधू समाधी भावना आठवी भावना आहे, बरोबर आहे ना? वयोवृत्त नववी आहे. तर आठवी जी भावना आहे तो मध्यदीपक आहे.
आठव्या भावनेपर्यंत जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? पहिल्या 7 भावना पार कराव्या लागतात, त्या आपल्यामध्ये विशुद्धी उत्पन्न करतात. पहिल्या 7 भावना आपल्यामध्ये पूर्णपणे विशुद्धीला कारण आहेत आणि नंतरच्या 7 भावना या विशुद्धीला लागणारे जे माध्यम आहेत ते माध्यम सगळे पुढच्या 7 भावना आहेत. त्या माध्यमांना सोबत घेऊन त्यांना आदर्श पाळून, कारण माध्यम म्हणजे आदर्श. माध्यम कोण होऊ शकतात? जे आदर्श असतात तेच माध्यम होऊ शकतात. आणि पुढच्या 7 भावना काय आहेत? ह्या पुढच्या किती भावना झाल्यात? 8 भावना आहेत ना पुढे. 8वी ही झाली आणि पुढे 8 भावना आहेत. 8 भावना काय आहेत? माध्यम आहेत. पहिल्या 7 भावना काय आहेत? पूर्वपीठिका आहे, आपल्या विशुद्धीला कारण आहे. जोपर्यंत विशुद्धी पूर्णपणे आपल्यामध्ये होणार नाही तोपर्यंत आपण इप्सित स्थळी जाण्यासाठी आपल्यामध्ये एक जी भूमिका तयार करायची आहे ती भूमिका तयार होऊ शकणार नाही. आणि भूमिका तयार करण्यासाठी पहिल्या 7 भावना आहेत, त्यामध्ये सगळ्यात पहिली भावना आपलं श्रद्धान जागृत करणे आणि शुद्ध करणे ही पहिली भावना आहे. त्यानंतर आपण हळूहळू ज्ञानाकडे जातो. ज्ञानाकडे जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्यामध्ये काय लागतं तर विनयभाव असायला पाहिजे. जोपर्यंत आपण विनयानं आपण आपल्या गुरुकडे जाणार नाही, विनयानं आपण जोपर्यंत आपल्या ज्ञान संपादन करण्यासाठी जे ज्ञानदाते आहेत त्यांच्याकडे आपण जाणार नाही. ग्रंथ हे खऱ्या अर्थानं ज्ञानदाते आहेत आणि म्हणूनच ग्रंथाला खऱ्या अर्थानं गुरु म्हटलेले आहे. सगळ्यात मोठे गुरु कोणता आहेत? ग्रंथ आहेत, लक्षात ठेवायचं. आणि या ग्रंथाचा अभ्यास करण्यासाठी आपल्यामध्ये त्या ग्रंथांविषयी, शास्त्राविषयी, जिनवांविषयी अत्यंतिक विनयभाव असायला पाहिजे. या विनयाला सोबत घेऊन आणि विनयभाव आपल्यामध्ये आल्यानंतर मग पाहिजे पवित्रता. जोपर्यंत ज्या ठिकाणी पावित्र्य आहे त्या ठिकाणी सगळी संपन्नता आहे. आपली संपन्नता जी भौतिक संपन्नता असो अथवा पारमार्थिक संपन्नता असो, कोणते दोन्ही प्रकारची संपन्नता, दोन्ही प्रकारच्या संपदा, दोन्ही प्रकारचं धन हे कशावर अवलंबून आहे? पावित्र्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून पावित्र्य सगळ्यात अगोदर आपल्यामध्ये आपल्याला आपल्याला पावित्र्य निर्माण करायचंय, आपलं मन पवित्र करायचंय, आपलं तन पवित्र करायचंय, आपलं घर पवित्र करायचंय, आपला परिसर पवित्र करायचा आहे. सगळं जेव्हा अतिशय सुचितेच्या अतिशय पर्वतावर जाईल आणि उत्तम प्रकारे आपल्याला सुचिता ज्यावेळेस प्राप्त होईल तेव्हा आपण आपल्यामध्ये सत्य धर्माकडे जाण्याची पात्रता आपल्यामध्ये येते. म्हणून क्रम सुद्धा तसाच आहे. कारण आपल्याला दूषित करणारे कोण आहेत? आपल्याला दूषित करणारे आपले स्वतःचे कुकर्म आहेत, स्वतःचे वाईट कर्म आहेत, स्वतःचे मिथ्या कर्म आहेत, हेच आपल्याला दूषित करतात आणि ते आपल्याला बांधून ठेवतात. म्हणून त्या कर्मांनाच कषाय म्हटलेलं आहे. हे कषाय जे आहेत तसे अनेक प्रकारचे आहेत.